हाय हॅलो नमस्कार, मी अंकिता स्वागत करते अजून एका माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण शेवयाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे गॅसवर मी कढई तापत ठेवली होती, त्यात तूप गरम करून घेतले. आता त्यामध्ये आपण शेवया, खिरीच्या शेवया घालून घेऊयात व छान अशा भाजून घेऊयात. शेवया छान अशा भाजत आली की त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूयात. मी ड्रायफ्रूट्समध्ये मनुके, बदाम आणि चारोळे घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. ते सुद्धा छान असे भाजून घ्यायचे. आता ड्रायफ्रूट्स व शेवया छान अशा भाजल्यानंतर त्यात मी दूध, उकळलेले दूध घातले आहे व छान असे मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता दूध शेवयांमध्ये छान असे मिक्स झाले आहे. आता खिरीला एक उकळी काढून घेऊयात. इथे छान अशी खिरीला उकळी आलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. एक उकळी काढल्यानंतर मी इथे एक वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या गोडीनुसार साखर टाकू शकता. आता पुन्हा एकदा साखर मिक्स करून घेऊयात आणि एक छानशी उकळी काढून घेऊयात. खिरीला एक छान अशी उकळी आलेली आहे. तयार आहे आपली शेवयाची खीर. चला तर मग सर्व करूया.